जय हिंद. 2026 या नवीन वर्षाच्या सर्वांना माझ्याकडनं खूप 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 शुभेच्छा. आजपासून आपण एक नवीन सिरीज स्टार्ट करत आहोत. ती म्हणजे काय, ग्लोबल लेवलच्या आणि इंडियाच्या लेवलला जे काही इश्यूज चालतात ना, त्यांचा सिलेबसची लिंक करून कॉम्पिटेटिव्ह वर्ल्डमध्ये प्रिपरेशन करणारे जे काही विद्यार्थी असतील ना, सर्वांना त्याचा फायदा होईल. या दृष्टिकोनातून आपण प्रत्येक टॉपिक पिकअप करणार आहोत. त्या दृष्टिकोनात डिटेल अनालिसिस करून सर्वांना मदत करणार आहोत. आज सर्वप्रथम टॉपिक म्हणजे काय, USA अमेरिकेने काय एक रिपोर्ट पब्लिश केलेला, पेंटागॉन रिपोर्ट. त्यामध्ये त्यांनी काय धक्कादायक खुलासे केलेले. ते म्हणजे काय, भारताचा जो नकाशा आहे, भारताचा जो भाग आहे ना, त्याच्यातील काही भागांवर आहे ना चीन प्रामुख्याने दावा करत आहे आणि तो भागावर नियंत्रण मिळवायचा चीन प्रामुख्याने प्रयत्न करत आहे. तो भाग म्हणजे काय, अरुणाचल प्रदेश. अरुणाचल प्रदेश हा जो भाग आहे ना, भारताच्या पूर्वोत्तर भागामध्ये, सर्वात पूर्वोत्तर भागामध्ये स्थित असलेले एक छोटंसं राज्य आहे. या राज्यावर करंटला चीन प्रामुख्याने नियंत्रण मिळवायचा प्रयत्न करत आहे. त्या दृष्टिकोनातनं पेंटागॉन रिपोर्टमध्ये म्हणलं गेलेलं आहे. पण तुम्हाला एक गोष्ट सांगायचं म्हणजे काय माहिती आहे का, ही जी घटना झालेली आहे, हा जो रिपोर्ट आहे ना, हा USAचा रिपोर्ट नाही, तर भारताच्या सुद्धा ज्या इंटरनल एजन्सीज आहे ना, आपल्या ज्या एजन्सीज आहे ना सेंट्रलच्या, त्या एजन्सीच्या माध्यमातून सुद्धा हे धक्कादायक खुलासे प्रामुख्याने इथून मागे होतच आलेले आहे. परंतु USAच्या रिपोर्टमध्ये त्याच्या मागे काही थेरी पण असते, ती थेरी पण आपल्याला समजून घेणं फार महत्वाचे आहे. आणि या दृष्टिकोनात नाही का भारताने ग्लोबल लेवलला काय स्ट्रॅटेजी अवलंबलेली, चीनचा जागतिक लेवलचा काय प्लॅन आहे आणि इथून पुढे फ्युचरच्या दृष्टिकोनात चीनला काउंटर करण्यासाठी भारताने कोणतं धोरण अवलंबलं पाहिजे, या तीन दृष्टिकोनात, या तीन टॉपिकवर आजपासून आपण चर्चा करणार आहोत. या रिपोर्टमुळे भारताला प्रामुख्याने भीती तर निर्माण झालेलीच आहे, परंतु आपल्याला सर्वप्रथम एक गोष्ट माहिती निर्माण झाली पाहिजे, अरुणाचल प्रदेश भाग येतो तरी कुठं? भारताच्या पूर्व भागामध्ये अरुणाचल प्रदेश हे राज्य स्थित आहे. म्हणजे इथं प्रामुख्याने भूतान हे राज्य आहे, कळलं. इथं अरुणाचल प्रदेश झाला, इथं नागालँड झालं आणि मणिपूर यांची ही बॉर्डर लागते. म्हणजे अरुणाचल प्रदेशला कोणकोणत्या राज्यांची बॉर्डर लागते, एक म्हणजे आसामची बॉर्डर लागते, एक म्हणजे नागालँडची बॉर्डर लागते, हे आपल्याला माहीत असलं पाहिजे. आणि इथं म्यानमार नावाचं एक छोटंसं राज्य आहे, म्यानमार नावाचं एक छोटासा देश आहे. त्याच्यानंतर इकडं नॉर्थ साईडला कोणता आहे, चीन नावाचा देश आहे. तर भारत आणि चीन या दोन देशामध्ये बफर झोन म्हणून हा तिबेटचा भाग आहे. कोणता? हा तिबेटचा भाग आहे. आणि चीन काय करतंय, ही जी लाईन आहे ना, तुम्हाला एक सांगायचं तात्पर्य काय, ही जी लाईन आहे ना, ही लक्षात ठेवली पाहिजे प्रत्येक व्यक्तीने. याला म्हणलं जातं मॅकमोहन लाईन. 1914 साली हेनरी मॅकमोहन यांनी आखली होती भारत आणि चीन दरम्यान. आणि चीन काय करत आहे, या भागावर प्रामुख्याने अधिकार प्रस्थापित अधिक याच्यावर नियंत्रण मिळवायचा प्रयत्न करत आहे. त्यामागे रिझन काय आहे, अरुणाचल प्रदेश हा तिबेटचाच भाग आहे, परंतु भारताची तिबेट बाबत एक पॉलिसी आहे. म्हणजे भारत काय करतो, तिबेट हा चीनचा भाग आहे हे मान्यता करायला तयार आहे, परंतु चीन अंतर्गत तिबेटचा स्वायत्ततेचा विचार केलेला आहे, म्हणजे सेल्फ गव्हर्नन्सचा सुद्धा विचार केलेला आहे. या दृष्टिकोनातून भारताने तिबेटला मान्यता दिलेली आहे. तर तुम्हाला एक ह्या बाबतीत मतभेद आहे, पण तुम्हाला एक गोष्ट नक्की सांगायचं म्हणजे तात्पर्य काय, चीनचा नुसता अरुणाचल प्रदेशवर दावा आहे का जागतिक लेवलला? चीन आहे ना, दक्षिण आशियाच्या बाबतीत चीनची एक पॉलिसी आहे, ते पॉलिसी आपल्याला समजून घेणं फार महत्वाचं आहे. चीनने ना तायवान नावाचं एक छोटंसं, तायवान नावाचा एक देश आहे, प्रामुख्याने पहिले चीनचाच भाग होता, पण चीन हा करंटला सार्वभौम देश म्हणून आहे ना, आता सध्या काही देशांनी त्याला मान्यता पण दिलेली आहे.
यावर चीन नियंत्रण मिळवायचा प्रयत्न करतात. इथं खाली ना अक्साई चीन नावाचा एक प्लेटो आहे. प्लेटो त्यामध्ये म्यानमार येतं, एक थायलंड येतं, व्हिएतनाम यासारख्या देशांचा त्यामध्ये समावेश आहे. याच्यावर सुद्धा चीन नियंत्रण मिळवायचा प्रयत्न करत आहे. म्हणजे तो देश आहे, ती देशांची जी भूमी आहे ना ती सुद्धा चीनचा अधिकार आहे, तिथं त्या देशांचा अधिकार नाही असं चीनचं मत आहे. चीनची या पॉलिसीज आहे, मी तुम्हाला सांगतो काय 3 ते 4 पॉलिसी तुम्हाला समजून सांगणं फार महत्वाचं आहे, समजणं देखील तितकं महत्वाचं आहे. पण तुम्हाला एक गोष्ट सांगतो, ही जी थिअरी असते ना, या थिअरीवर थिअरीच्या माध्यम मागे एक पॉलिसी असते चीनची, ती म्हणजे काय, आर्थिक साम्राज्यवाद. आर्थिक साम्राज्यवादाच्या माध्यमातून युद्ध करायचं, बॅक टू स्टेज यायचं. जसं फॉर एक्झाम्पल आपण डोकलामच्या बाबतीत विचार केला ना, म्हणजे भारत, भूतान आणि चीन या ट्रायजंक्शनवर डोकलाम नावाचा एक प्लेटो आहे. त्या बाबतीत चीनने जे धोरण अवलंबलं होतं तिथं थोडी झडप झाली होती, ते तुम्हाला पण माहिती आहे. त्याच्यानंतर गलवान व्हॅलीचा जो संघर्ष झाला होता ते पण तुम्हाला माहिती आहे. गलवान व्हॅलीमध्ये ना चीनचा ना भारताचं छोटे क्लॅशेस निर्माण झाले होते, त्याबद्दल देखील तुम्हाला माहिती आहे. नंबर थर्ड, तुम्हाला एक तिसरी गोष्ट सांगायचं म्हणजे काय, चीनच्या प्रामुख्याने ग्लोबल लेवलला 3 पॉलिसी आहे. तीन पॉलिसी, ती म्हणजे काय, एक म्हणजे स्ट्रिंग ऑफ पर्ल्स पॉलिसी. हे माइंडमध्ये सर्वप्रथम समजलं पाहिजे. स्ट्रिंग ऑफ पर्ल्स म्हणजे काय, म्हणजे आशिया कॉन्टिनेंटमध्ये भारत, चीनला माहिती आहे की भारत एकमेव देश असा देश आहे की तो आपल्याला भविष्यामध्ये धोकादायक ठरू शकतो, काउंटर करून ग्लोबल लेवलला सुपर पॉवर बनू शकतो. भारताला सप्रेस करण्यासाठी चीनने स्ट्रिंग ऑफ पर्ल्स पॉलिसी आणलेली. ती म्हणजे काय, म्हणजे थायलंडच्या माध्यमातून इथं कॅनल काढलेलं आहे त्यांनी. कॅनलच्या माध्यमातून नाही काय अरबी समुद्रावर आपलं जो काय बंगालच्या उपसागर आहे ना, इथं नियंत्रण मिळवायचं, अंदमान निकोबारवर नियंत्रण मिळवता येईल. इथं म्यानमार नावाचा एक देश आहे, तिथे ना एक पोर्ट आहे, त्या पोर्टवर सुद्धा नियंत्रण मिळवलेलं आहे. इथं बांगलादेश नावाचा एक छोटंसं, बांगलादेश आपला पूर्वोत्तर भागामध्ये बांगलादेश नावाचा देश आहे, इथं सुद्धा एक पोर्ट आहे, तिथं नियंत्रण मिळवलेलं आहे. इथं श्रीलंका नावाचा देश, इथं हंबनटोटा नावाचा बेट आहे, तिथं नियंत्रण मिळवलेलं आहे. इथं पाकिस्तानमध्ये ग्वादर नावाचा बेट आहे, तिथं नियंत्रण मिळवलेलं आहे. म्हणजे ही जी पॉलिसी ना चीनची, ही स्ट्रिंग ऑफ पर्ल्स पॉलिसी म्हणजे भारताला घेराव घालण्याचं धोरण आहे, त्याला म्हणतात आपण string of pearls policy. Number second, तुम्हाला एक गोष्ट, दुसरी गोष्ट सांगायचं म्हणजे काय, चीनचं दुसरं धोरण म्हणजे काय, 9 dash line. 9 dash line म्हणजे काय, चीनला माहिती आहे की आपल्याला जर इकॉनॉमिक सुपर पॉवर बनायचं असेल तर रिसोर्सेसची फार गरज आहे. मग रिसोर्सेस कुठे आहे, तर दक्षिण चायना सी हा जो भाग आहे ना, भविष्यामध्ये रिसोर्सेसच्या बाबतीत इथं म्हणजे जर म्हणलं जातं, भरपूर सारे थिंकरने एक गोष्ट सांगितलेली, आजपर्यंत वर्ल्ड वॉर 2 झालेले होते, फर्स्ट वर्ल्ड वॉर आणि सेकंड वर्ल्ड वॉर. आज जागतिक लेवलला जे तिसरं महायुद्ध होईल ना, ते त्याचा मेन सेंटर पॉईंट जे असेल ना, साऊथ चायना सी असेल. कारण की चीनने काय केलेलं आहे, या 9 डॅश लाईन अंतर्गत हा जो भाग आहे ना, याच्यावर पूर्ण नियंत्रण मिळवायचा प्रयत्न केलेला आहे. आणि चीनचे मतभेद फक्त याच्याबरोबर नाही, इथं व्हिएतनाम बरोबर आहे, इथं थायलंड बरोबर आहे, इथं मलेशिया बरोबर आहे, इथं फिलिपिन्स बरोबर आहे, इथं तायवान बरोबर आहे, या सगळ्या भागात मतभेद आहे. तिथं युनायटेड स्टेट्स ऑफ अमेरिका यांच्यात सुद्धा डिफेन्स डील झालेलं आहे फिलिपिन्समध्ये, युनायटेड स्टेट्स ऑफ अमेरिकेमध्ये. त्यामुळे युएसएचा सुद्धा इथं रोल येतो. भारताची आशियाच्या बाबतीत सुद्धा वेगळी पॉलिसी आहे. म्हणजे भविष्यामध्ये थर्ड वॉरचे कॉन्फ्लिक्ट सुद्धा होण्याचे चान्सेस इथं भरपूर आहे. आणि चीन अशा पद्धतीने ह्या भागावर सुद्धा नियंत्रण मिळवायचा प्रयत्न करतो. जसं म्हणजे फॉर एक्झाम्पल तैवानचा तुम्हाला बोललो. नंबर सेकंड अरुणाचल प्रदेश भारताच्या बाबतीत बोललो. नंबर थर्ड दक्षिण चायना सी त्याच्या बाबतीत बोललो. आणि हा जो भाग आहे ना अक्साई चीन, म्हणजे म्यानमार झालं, थायलंड झालं, कंबोडिया झालं, व्हिएतनाम झालं, या भागावर सुद्धा चीन म्हणतो का हा भाग सुद्धा आमचाच आहे, हा ह्या देशांचा नाही, या देशावर सुद्धा चीनचाच अधिकार आहे असं चीनचं मत आहे. ग्लोबल लेवलला चीन आहे ना अजून एक पॉलिसी अवलंबतो, म्हणजे OBOR, one belt and one road initiative. त्या माध्यमातून आर्थिक साम्राज्यवादाचा प्रसार करतोय. जसं फॉर एक्झाम्पल सांगितलं चीनची डेप्ट पॉलिसी, म्हणजे डेप्ट पॉलिसी म्हणजे काय, चीन काय करतं की एखाद्या देशाला मदत म्हणून नाही, मदत करतं म्हणजे कर्ज देतं आणि ज्या दिवशी ते कर्ज नील होणार नाही ना त्या दृष्टिकोनात त्याच्यातील एखाद्या भूभागावर अधिकार प्रस्थापित करतं. म्हणजे आर्थिक साम्राज्यवादाच्या माध्यमातून पहिले कसं असायचं, एक कॉलनी एखाद्या देशाला कॉलनी बनवलं जायचं, ट्रेडच्या माध्यमातून सरप्लसच्या ट्रेडच्या माध्यमातून स्वतःचं हित सामावलं जायचं. परंतु आज करंटला नाही का चीनचं जे धोरण आहे मदत करायची आणि त्या भागावरच अधिकार प्रस्थापित करायचा असं चीनचं धोरण आहे. जसं फॉर एक्झाम्पल श्रीलंकेतील हंबनटोटा बेटचं एक एक्झाम्पल घेतलं, बांगलादेशमधील एक एक्झाम्पल घेतलं, म्हणजे असे चीनचं सध्या धोरण आहे. आफ्रिकेमध्ये सुद्धा तीच परिस्थिती आहे. तर तुम्हाला एक सांगतो, भारताने ही जी चीनला काउंटर करण्यासाठी आहे ना भारताने काय धोरण अवलंबलेलं आहे, हिंदी आणि पॅसिफिक, म्हणजे हा जो हिंदी महासागर आहे हा पॅसिफिक महासागर आहे, चीनच्या दृष्टिकोनातून हा आशिया पॅसिफिक नावाचा ओळखला जातो. कोणाच्या दृष्टिकोनातून? चीनच्या दृष्टिकोनातून हा जो भाग आहे ना तो आशिया पॅसिफिक म्हणून ओळखला जातो. पण भारताने अमेरिकेच्या आणि जपानच्या सहयोगाने हा जो भाग आहे ना इंडो पॅसिफिक म्हणून ही संकल्पना उद्यास आलेली. कोणती? इंडो पॅसिफिक, इंडिया म्हणजे इंडिया आणि पॅसिफिक, इंडो पॅसिफिक नावाचा हा रिजन नावाचा ओळखला जातो. आणि चीन याचा मेन रिझन काय, चीनला काउंटर करणं. नंबर सेकंड, क्वाड नावाचा एक ग्रुप तुम्हाला एक सांगतो, हा ग्लोबल लेवलला एक्झिस्ट करतो. हा ग्लोबल लेवलला एक्झिस्ट करतो पण तो इन्फॉर्मल ग्रुप आहे, म्हणजे त्याचं कुठलंही हेडक्वार्टर नाही, त्याचं कुठलंही कॉन्स्टिट्यूशन नाही, पण त्याचा बेस्ट लेवलला नाही का, मग त्याचं मेन इंटेन्शन काय, डेमोक्रेसीला सेव्ह करणं, असं त्यांनी एक एक्झाम्पल म्हणजे मेन चार्टरमध्ये फक्त एकच पॉईंट लिहिलेला आहे, असा पॉईंट सांगितलेला आहे की डेमोक्रेसीला सेव्ह करणं. पण त्याचा मेन रूट काय माहिती आहे का, चायनाला काउंटर करण्यासाठी नाही का चार देशांचा हा क्वाड्रिलॅटरल ग्रुप आहे, ते म्हणजे भारत, एक म्हणजे ऑस्ट्रेलिया, एक म्हणजे USA आणि एक म्हणजे जपान. हा क्वाड्रिलॅटरल ग्रुप आहे, हा देखील तुम्हाला समजला पाहिजे कारण याच्यावर क्वेश्चन पडण्याचे चान्सेस भरपूर असतात. सो आणि तुम्हाला एक गोष्ट सांगतो, अजून एक गोष्ट सांगायचं म्हणजे काय, अमेरिकेने हा रिपोर्ट पब्लिश केलेला आहे, पण ग्लोबल लेवलला जागतिक लेवलचा आपण ज्यावेळेस प्रिपरेशन करतो ना त्याच्यामध्ये जो ट्रेड चालतो ना, जो ट्रेड म्हणजे जागतिक लेवलचा जो व्यापार चालतो ना, सगळ्यात स्ट्रॉंग व्यापार म्हणजे आर्म्स एक्सपोर्ट असतं. आर्म एक्सपोर्ट म्हणजे काय, याच्या माध्यमातून कोणत्या देशाला जर इकॉनॉमिकल सुपर पॉवर बनायचं असेल ना तो आर्म एक्सपोर्टवर जास्त इम्पॉर्टन्स देतो. मग त्याचं मेन इंटेन्शन काय, अमेरिका जगातील सगळ्यात नाही का आर्म एक्सपोर्टर देश पहिला जो असेल ना तो म्हणजे कोणता, युनायटेड स्टेट्स ऑफ अमेरिका. त्या दृष्टिकोनातून तुम्हाला हे पण माहिती झालं की कसा सुपर पॉवर बनलेला आहे. नंबर सेकंड रशिया, रशिया सुद्धा आर्म एक्सपोर्टमध्ये नंबर सेकंड आहे. म्हणजे सांगायचं तात्पर्य काय, USAची ग्लोबल लेवल एक स्ट्रॅटेजी आहे. जितका देश, अख्खं जग जितकं उलझन तितकं उलझन. कारण की काय माहिती का, USA continent separate आहे. आशियामध्ये कॉन्फ्लिक्ट चालला तर USA ला काय फरक पडणार नाही, युरोपमध्ये कॉन्फ्लिक्ट चालला तर USA ला काय फरक नाही पडणार आहे. कारण की त्या मागे रिझन काय, अमेरिकेला नाही का आर्म एक्सपोर्ट करता येईल, त्या माध्यमातून स्वतःचा आर्थिक म्हणजे स्वतःचा नाही का इकॉनॉमिकल सुपर पॉवर त्या पद्धतीने बनता येईल, असं अमेरिकेचं एक धोरण आहे. या रिपोर्टच्या माध्यमातून आपल्याला मागची परिस्थिती देखील समजून येते. म्हणजे याच्यात दोन अँगल निघतात. म्हणजे अमेरिकेच्या रिपोर्टमध्ये भारताला एक सावध करण्याचा इशारा पण दिला जातो, पण भविष्यामध्ये म्हणजे तुम्हाला आताच सांगतो, भविष्यामध्ये ना भारताची चीन सोबत आहे ना एक लार्ज स्केल वॉर होण्याचे चान्सेस भरपूर आहे. आणि त्याचा कॉन्फ्लिक्ट पॉईंट असेल ना, त्याचा ट्रिगर पॉईंट असेल ना, तो एक अरुणाचल प्रदेश असेल, एक म्हणजे नाही का LAC line of actual control असेल. कळालं घ्या, दोन पॉईंटवर आहे ना ट्रिगर पॉईंट होण्याचे चान्सेस भरपूर आहे. सो अशा पद्धतीने आपण हा टॉपिक समजून घेतलाय. भविष्यामध्ये ना म्हणजे तुम्हाला जर आता इथून पुढे अशा पद्धतीने आपण प्रत्येक टॉपिकवर चर्चा करणार आहोत. आमच्याशी जोडलं गेले, आमच्याशी जोडलं जर तुम्हाला ह्या लेक्चर आवडलं असेल ना तर इतरांना सांगा, जर नसन आवडलं गेलं ना तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि नंबर सेकंड, जर अशा पद्धतीने आपण इथून पुढे प्रिपरेशन केलं पाहिजे आणि त्या दृष्टिकोनातून पुढील वाटचाल केली पाहिजे. So thank you so much, God bless you all.